आजच्या गोष्टीचे नाव आहे उंदराची टोपी. एक होता उंदीर. तो निघाला एकदा फिरायला. फिरता फिरता त्याला सापडले एक फडके. उंदराला वाटले आपण याची एक छोटीशी टोपी शिवावी. अगदी राजाच्या टोपीसारखी. मग उंदीर फडके घेऊन धोबीकडे गेला आणि धोब्याला म्हणाला, धोबीदादा, धोबीदादा, एवढे फडके धुवून देता का? धोबी म्हणाला, कसले फडके? मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला. असे काय? इतके कपडे धुता, त्यात माझे एवढेसे तर फडके. ते धुवायला वेळ नाही म्हणता? थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. धोबी घाबरला. तो म्हणाला. अरे बाबा, आण इकडे तुझे फडके. मग धोब्याने फडके धुवून दिले. फडके घेऊन उंदीर निघाला शिंप्याकडे. उंदीर शिंपीला म्हणाला, शिंपीदादा, शिंपीदादा, हे फडके घ्या आणि छान टोपी शिवून द्या, अगदी राजाच्या टोपीसारखी. शिंपी म्हणाला, कसली टोपी? मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला, असे काय? इतके कपडे शिवता, त्यात माझी एवढीशी तर टोपी. ती शिवायला वेळ नाही म्हणता? थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. शिंपी घाबरला. तो म्हणाला, अरे बाबा, आण इकडे तुझे फडके. मग शिंपीने उंदराला छान टोपी शिवून दिली. टोपी घेऊन उंदीर निघाला गोंडेवाल्याकडे. उंदीर गोंडेवाल्याला म्हणाला, गोंडेवाले दादा, गोंडेवाले दादा, ही टोपी घ्या आणि छान गोंडे लावून द्या. गोंडे गोंडेवाला म्हणाला, कसले गोंडे? मला कुठे आहे वेळ? उंदीर म्हणाला, असे काय? इतके गोंडे लावता, त्यात माझ्या टोपीला चार गोंडे लावायला वेळ नाही म्हणता? थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. गोंडेवाला घाबरला. तो म्हणाला, अरे बाबा, आण इकडे तुझी टोपी. मग गोंडेवाल्याने टोपीला रंगीत गोंडे लावून दिले. उंदीर टोपी घालून राजाकडे गेला. राजा दरबारात बसला होता. उंदराने राजाच्या टोपीकडे पाहिले व राजाच्या टोपीला गोंडे नव्हते. उंदराला आनंद झाला. मग तो आनंदाने गाणे म्हणू लागला. छान छान छान, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान. उंदराची ही बडबड राजाने ऐकली. राजा म्हणाला, शिपाई, आणा ती उंदराची टोपी काढून. शिपायाने ताबडतोब उंदराची टोपी काढून घेतली व राजाला नेऊन दिली. उंदराला राजाचा राग आला. तो पुन्हा गाणे म्हणू लागला. राजा भिकारी, माझी टोपी घेतली. उंदराची ही बडबड ऐकून राजाने टोपी उंदराच्या अंगावर फेकून दिली. उंदराने टोपी घेतली, डोक्यावर घातली व आनंदाने गाऊ लागला. राजा मला घाबरला, माझी टोपी दिली, असे गाणे गात गात उंदीर निघून गेला. अशाच गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.